सर्वांना नमस्कार. मास्टर विशाल सर या यूट्यूब चॅनलवरती आपलं सर्वांचं पुन्हा एकदा सहर्ष स्वागत. सर्वांना शुभ सकाळ. तर महाराष्ट्र पोलीस भरती करणाऱ्या विद्यार्थ्यांसाठी काल एक पेपरमधलं जे बात <clears throat> कात्रण आहे ते कात्रण व्हायरल झालेलं होतं, जे लोकमतनं प्रसारित केलेलं होतं. बारा नोव्हेंबर त्याच्यावरती डेट आहे आणि ते परिपत्रक किंवा ते जे काही वृत्तपत्र आहे किंवा वृत्तपत्रातलं कात्रण जे आहे ते खरं आहे का सर, किंवा अशाच पद्धतीनं होणार आहे का, किंवा त्याच्यामधली जी हेडलाईन आहे थोडक्यात ते मध्ये सांगूया आपण. तर निवडणुकीमुळे पोलीस भरती लांबणीवर पडणार हा एक विषय आहे. गेले तीन चार महिन्यापासून तुमच्यापर्यंत अतिशय महत्त्वाच्या अपडेट आणि जे काही कात्रण असतील त्याचं पूर्णपणे मार्गदर्शन करत आलेलो आहे, ह्याच्या पुढेही करत राहणार आहे. सो अशा पद्धतीनं ह्या बातमीचं पूर्णपणे विश्लेषण बघायचं आहे आता, कारण की जो शेवटपर्यंत बघेल त्याला समजेल की बाबा हे नेमकं काय केलं यांनी, याच्यामध्ये काय चेंजेस केलेले आहेत किंवा पाठीमागच्या परिपत्रक लोकमतचं काय होतं आणि याच्यामध्ये यांनी काय काय चेंजेस केलेले आहेत आणि एक बातमी कशा पद्धतीने दिलेला आहे, जेणेकरून विद्यार्थ्याचं नुकसान होणार हे मात्र नक्की. सो हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघून घ्यायचा आहे, कारण की पूर्णपणे ऑथेंटिक ऑफिशियल इन्फॉर्मेशन तुमच्यापर्यंत पोहोच करण्याचं काम आपला चॅनल करत असतोय. तर सुरुवातीला एक विनंती करतोय, आपल्या चॅनलवर नवीन असाल तर पहिला चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. त्याच पद्धतीने हे जे कात्रण आहे ते कात्रण आपल्या टेलिग्राम चॅनलवरती टाकून देतोय, ते जाऊन तुम्ही टेलिग्राम चॅनलसुद्धा जॉईन करायचं, ज्याची लिंक या व्हिडिओच्या खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे. सो <clears throat> पाठीमागल्या सगळ्या अपडेट तुमच्यापर्यंत पोहोच केलेल्या आहेत आणि ही काल एक दिवसभर सगळीकडे व्हायरल झालेली होती. ज्यावेळी माझ्या हातात पडली त्यावेळी मी विचार करत होतो की बाबा ह्यांनी काय केलं नेमकं, जे बातमी द्यायची म्हणून दिले की पोरांचं नुकसान करायचं म्हणून केले. लगेच सगळ्या टेलिग्राम चॅनलवाल्यांनी उचलली आणि सेंड करून टाकली आणि परत पोरं निराश झाली किंवा निवांत झालीत आणि मग अशा पद्धतीनं पोलीस भरती देता येत नसते, लक्षात ठेवायचं. याच्या आधी पण सांगितलंय की काही पण होऊ दे, तुम्हाला ऑन the spot ground जरी पडलं पण पडलं तरी पण देण्याची क्षमता तुमच्यामध्ये आलेली पाहिजे, हे मात्र नक्कीच आहे. सो ह्याचं पूर्णपणे पूर्ण विश्लेषण आता आपण बघणार आहोत. सुरुवातीला एक अनाउन्समेंट करायची आहे. महाराष्ट्र पोलीस भरती करणाऱ्या छत्तीस जिल्ह्यातील पोलीस भरतीसाठी महाराष्ट्रातील सगळ्यात मोठी पंधरा हजार तीनशे तेवीस प्रश्नसंच असलेली पी डी एफ आपण घेऊन आलेलो आहोत. या पी डी एफमध्ये आपण सगळेच्या सगळे विषय कव्हर केलेले आहेत, सोबत सगळेच्या सगळे घटक सुद्धा कव्हर केलेले आहेत. पोलीस शिपाई असेल, चालक असेल, त्याचबरोबर एस आर पी एफ असेल, त्याचबरोबर बॅट्समन, कारागीर असेल, सगळ्याच्या सगळ्या भरतीचे जे काही घटक आहेत ते सगळेचे सगळे भरतीसाठी अतिशय महत्त्वाचे असणारी पी डी एफ आहे. जवळजवळ दोन हजार प्लस पेजेस असणारी एकवीसशे पानांची ही पी डी एफ आहे. त्याच पद्धतीने तुम्हाला नव्याण्णव रुपयाचं डाएट प्लॅन याच्यासोबत मोफत भेटणार आहे. सो अशा पद्धतीनं ही जी पी डी एफ आहे पंधरा हजार तीनशे तेवीस प्लस हे जे डाएट प्लॅन आहे, सकाळी उठल्यापासून रात्री झोपेपर्यंत डाएट प्लॅन एक प्रोफेशनल ॲथलीटचा कसा पाहिजे ह्याचं पण मार्गदर्शन तुम्हाला याच्यामध्ये मोफत दिलेलं आहे. नव्याण्णव रुपयाचं डाएट प्लॅन याच्यासोबत तुम्हाला मोफत भेटलेला आहे. सो एकंदरीत सहाशे नव्याण्णव रुपयाची पी डी एफ तुम्हाला भेटणार आहे तीनशे नव्याण्णव रुपयाला. सो महाराष्ट्रामध्ये घर बसल्या तुम्हाला ही पी डी एफ हवी असेल, कुठल्याही जिल्ह्यामध्ये, कुठल्याही तालुक्यामध्ये, कुठल्याही गावामध्ये तुम्ही असाल तर तुम्हाला घर बसल्या ही पी डी एफ पाचच मिनिटामध्ये तुमच्या व्हॉट्सअप नंबरवरती भेटणार आहे. सो आता सांगतो की या स्क्रीनवरती दिलेल्या व्हॉट्सअप नंबरवरती एकच मेसेज करायचा आहे. सो आपण त्या बातमीवरती येऊयात की काय पद्धतीने बातमी दिली. तर बघा, लोकमतनं प्रसारित केलेली बातमी आहे. निवडणुकीमुळे पोलीस भरती लांबणीवर पडणार, क्वेश्चन मार्क दिलेला आहे, म्हणजे यांना सुद्धा माहीत नाही. क्वेश्चन मार्क आला की तळ्यात मळ्यात पन्नास टक्के पन्नास टक्के अशा पद्धतीने बातमी असते. परत बघा, विद्यार्थ्याच्या पदरी पुन्हा प्रतीक्षा, अहवाल गृह विभागाकडे केला सादर. कसला अहवाल गृह विभागाकडे केला सादर आणि कुणी केला, हा पहिला प्रश्न. अजून कोणत्याही पद्धतीने लक्षात ठेवायचं, ह्यातलं एकही अक्षर किंवा ह्यातलं एकही काही डिपार्टमेंटकडे गेलेलं नाही, या लक्षात ठेवा. परत सांगतोय, निवडणुकीमुळे पोलीस भरती लांबणीवर पडणार, क्वेश्चन मार्क का दिला? जर शंभर टक्के लांबणीवर पडणार आहे तर तुम्ही क्वेश्चन मार्क का दिला, हा एक विषय लक्षात ठेवायचं. तर मग आपण शंभर टक्के घ्यायचं का? तर नाही, आहे पॉसिबिलिटी फक्त वर्तवलेली आहे, शक्यता फक्त वर्तवलेली आहे, लक्षात ठेवा. तर विद्यार्थ्यांच्या पदरी पुन्हा प्रतीक्षा, अहवाल गृह विभागाकडे केला सादर. हा फक्त ही जी लाईन आहे, विद्यार्थ्यांच्या पदरी पुन्हा प्रतीक्षा, अहवाल गृह विभागाकडे केला सादर, तर कसला अहवाल यांनी सादर केला तो एक प्रश्न आहे आपला. याच्यामध्ये त्यांनी काही दिलेलेच नाही आहे, फक्त हेडलाईन दिली म्हणजे आकर्षण झालं आणि मग आपल्याला व्ह्यूज भेटतील, आपलं वर्तमानपत्र खपलं म्हणजे धंदा होत नसतो, लक्षात ठेवा. सो अशा पद्धतीने बघा, तर महाराष्ट्र राज्य पोलीस दलामध्ये एकूण पंधरा हजार तीनशे पदांसाठी भरती सुरू करण्यात आलेली आहे. चुकीची बातमी आहे. पंधरा हजार सहाशे एकतीस जागा आहेत, ह्यांनी दिल्या पंधरा हजार तीनशे. हे जे वृत्तपत्र आहे ते पाठीमागचंच होतं, त्यावेळी सुद्धा लोकमतचं मी त्यातले जे त्रुटी आहेत ते त्रुटी काढलेले होते आणि त्याच त्रुटी अजूनही तशाच आहेत, लक्षात ठेवा. त्यावेळी पण पंधरा हजार तीनशे आकडा होता, म्हणजे हे पाठीमागचं सगळं सा सावरलेलं, सगळं सारवलेलं, सगळं आहे असं आहे, लक्षात ठेवा. ह्यामध्ये काहीही चेंजेस केलेले नाहीत त्यांनी. आणि मग मुलं घाबरून गेलेले आहेत की सर असं होणार आणि तसं होणार. अरे घाबरताय कशाला, ह्याच्यामध्ये पंधरा हजार तीनशे जागा आहेत का, तर पंधरा हजार सहाशे एकतीस जागा पडलेत आणि अजून यांनी हे परिपत्रक किंवा हे जे वृत्तपत्र आहे ह्यांनी ह्यांनी अपडेट केलेलं नाही आहे. काय बातमी घेतली आणि काय बातमी देतात विचार करा. तर बघा, शासन स्तरावरून पदभरती प्रक्रियेचा अधिकृत कार्यक्रम अजून प्राप्त झालेला नाही आहे. सपला विषय भरती पडली ही बातमी पाठीमागची आहे, विषयच येत नाही. ही बातमी सरळ सरळ पाठीमागची आहे, ह्याच्यामध्ये काहीही बदल केलेला नाही आहे. फक्त एक विषय अपडेटेड होता, तो म्हणजे अधिवेशनाचा विषय होता, मध्ये आला तीन चार दिवसापूर्वी, आणि त्याच्यामुळे पोलीस भरतीची जी काय फिजिकल आहे ते लांबणी पडणार आहे. पोलीस भरती लांबणी पडणार नाही, पोलीस भरती कधीच पडली. आणि हे बातमी खोटी आहे, ही बातमी जुन्यातली आहे, आता नाही आहे. घाबरून कशाला जाता याच्यामध्ये बघा, परत सांगतोय, या अंतर्गत जिल्हा पोलीस दल शिपाई आणि बॅट्समन ही पदे भरली जाणार आहेत. शासन स्तरावर पदभरती प्रक्रियेचे अधिकृत कार्यक्रम अजून प्राप्त झालेला नाही आहे. अजून प्राप्त झालेला नाही का? भरती कधीच पडली पाठीमागं, पंधरा दिवस झालं फॉर्म भरणं सुरू आहे. मग हे परिपत्रक किंवा वृत्तपत्राचं कात्रण आहे हे जुनंच आहे ना, आहे असंच आहे, याच्यामध्ये काही फरकच नाही आहे. त्यामुळे घाबरून कशाला गेलाय, मग स्वतःचं नुकसान करायला का? हा एक प्रश्न आहे, स्वतःला विचारा फक्त. बघा, रिक्त जागेचा अहवाल गृह विभागाकडे, पोलीस प्रशासनाकडे, गृह विभागाकडे पाठवला आहे. त्यावरून आता पुढची तयारी केली जाणार आहे. सध्या स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका असल्याने ही भरती काही दिवस लांबणी पडण्याची शक्यता आहे. यातून भरती प्रक्रियेत विद्यार्थ्यांना अवधी मिळणार आहे. हे सगळं जुन्याचं जुनं आहे, नवीन ह्याच्यामध्ये काहीच नाही. पाठीमागं मला वाटते पंधरा दिवसापूर्वी हेच कात्रण तुमच्यापर्यंत विश्लेषण केलेलं होतं आणि तेच कात्रण परत रिअपडेट झालेलं आहे आणि डेट फक्त चेंज झालेलं, दुसरं काहीच यांनी केलेलं नाही.
जिल्ह्यात कुठल्या पदासाठी किती जागा, तर पोलीस शिपाई पदासाठी एकशे पन्नास जागा, अशा पद्धतीने स्पेसिफिक एका जिल्ह्याच्या जागा दिल्या यवतमाळच्या. दुसऱ्या यांनी काहीच केलं नाही, त्यावेळी सुद्धा यवतमाळचं होतं. सेम त्या पद्धतीनं पुढची सगळी बातमी एक आणि एक अक्षर आणि अक्षर सगळं जुनंच आहे, लक्षात ठेवा. तर पन्नास गुणांची फिजिकल, शंभर गुणांची लेखी परीक्षा हे त्यावेळी होतं, आताही तेच आहे, लक्षात ठेवा. पोलीस भरतीसाठी मोठ्या संख्येने तरुण तयारी करत आहेत. मैदानी क्षमतेबरोबरच लेखी परीक्षेतही आउट ऑफ गुण कसे मिळावेत यासाठी प्रयत्न केले जातात. तरुण सकाळी व सायंकाळी मैदान घाम गाळतात, तर उरलेल्या वेळेत अभ्यासिकेची लेखीची पूर्वपरीक्षेची तयारी करतात. काय नाही, हे सगळं जुनंच आहे. एकशे एकसष्ट जागांसाठी पोलीस भरती असं त्यांनी दिलेलं आहे. काहीही वेगळं नाही आहे, फक्त डेट अपडेट झालेले आहे, ती म्हणजे नोव्हेंबर बारा दोन हजार पंचवीस झालं बघा, एवढंच केलेलं आहे. ही बातमी तशी वाचायची गरजच नव्हती, म्हणून सांगतोय वारंवार पाठीमागच्या ज्या काही अपडेट तुमच्यापर्यंत पोहोच करतोय त्या कायम लक्षात ठेवत जावा. ही जी बातमी आहे लोकमत दिलेली, ती पाठीमागची बातमी परत एकदा नवीन अपडेट दिलेला आहे. फक्त याच्यामध्ये एकच चेंजेस झालेला आहे, तो म्हणजे हिवाळी अधिवेशनमध्ये घेतल्यामुळं स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका पुढे ढकलण्याची शक्यता दर्शवलेली होती मध्ये चार पाच दिवसापूर्वी. मग यांनी काय केलं, पाठीमागची बातमी उचलली, पुढे ढकलली आणि तीच बातमी बारा तारीख म्हणून घेतलेली आणि पुढे टाकलेली आहे. दुसऱ्या ह्याच्यामध्ये काहीही केलेलं नाही आहे. त्यामुळं झटकन उठायचं, पटकन विश्वास ठेवायचा आणि स्वतःचं नुकसान करायचं असं काही करू नका. ऑफिशियल डिपार्टमेंटकडे अशी कोणतीही अहवाल सादर केलेला नाही आहे, काहीही झालेलं नाही आहे. भरती ही पाठीमागं दोन चार दिवसापासून सांगतोय की जर लहान लहान जिल्हे जिथं कमी संख्या आहे जागेंची, असे जिल्हे जे आहेत ते सात आठ दिवसामध्ये फिजिकल होते. हे जर फिजिकल हिवाळी अधिवेशनाच्या दरम्यान झालं तर विषय संपला. आणि जिथे जिथे मोठमोठे संख्या आहेत ज्यांना दोन दोन अडीच अडीच तीन तीन महिने सुद्धा फिजिकलला लागतात, असे जे जिल्हे आहेत असे जिल्हे मात्र हे जे काही इलेक्शन आहे त्याच्यानंतर होतील किंवा निम्मे अगोदर होतील निम्मे नंतर होतील. कारण की पुणे कारागृहाचं ग्राउंड तुम्ही जर बघितला पाठीमागं तर दोन दोन महिने अगोदर निम्म झालेलं होतं, निम्म दोन दोन अडीच तीन तीन महिन्यानंतर झालेलं होतं, असं सुद्धा दोन हजार बावीस तेवीसला झालेलं होतं. सो पाठीमागची सगळी हिस्ट्री तुम्हाला मी सांगतोय की काय काय पॉसिबिलिटी आहेत, त्या पॉसिबिलिटीमध्ये अडकू नका. कारण की उद्या म्हटलं तर उद्यासुद्धा फिजिकल देता आलं पाहिजे, आज म्हटलं तर आजसुद्धा फिजिकल दिलेलं देता आलं पाहिजे, अशी मेंटॅलिटी करा. आणि जे वृत्तपत्र आहेत किंवा जे काही टेलिग्राम चॅनल आहेत किंवा यूट्यूब चॅनल आहेत त्यांच्याकडून येणारी प्रत्येक इन्फॉर्मेशन ही खरीच असेल असं सांगता येत नाही. त्यासाठी खूप मोठा एक्सपिरियन्स पाहिजे पाठीमागचा. हे जे कात्रण आहे हे पंधरा दिवसापूर्वी मीच एक्सपिरियन्स केलेलं होतं आणि तेच कात्रण त्यांनी फक्त डेट चेंज केले, बारा नोव्हेंबर टाकले आणि परत तेच आपल्या लोकमतला त्यांनी टाकून दिलेलं आहे. दुसऱ्या ह्याच्यामध्ये काहीही चेंजेस केलेले नाही आहेत, लक्षात ठेवा. त्यामुळं एक गोष्ट आहे, पाठीमागं चौथी भरती ही तुमच्यापर्यंत प्रेझेंट करतोय, एकही अपडेट रॉंग ठरलेलं नाही आहे, एकही अपडेट चुकीची नाही आहे. प्रत्येक अपडेट विद्यार्थ्याचं हित कसं असेल ह्या मतानं तुमच्यापर्यंत प्रेझेंट केलेलं आहे, लक्षात ठेवा. त्यामुळे विनंती करतोय की ह्याच्या पुढचे जे काही अपडेट असतील ते सगळे सगळे असेच तुमच्यापर्यंत पोहोच करायचं काम आपलं चॅनल करणार आहे. तर सुरुवातीला एक विनंती करतोय, तब्येत पूर्णपणे डाऊन असून सुद्धा तुमच्यासोबत प्रेझेंट झालेलो आहे.
सो चॅनल सबस्क्राईब करून टेलिग्राम चॅनलसुद्धा जॉईन करून घ्यायचा आहे. आणि ह्यावेळी ज्या ज्यांना ज्यांना वर्दी द्यायचं त्यांनी त्यांनी लक्षात ठेवा, फिजिकलची तयारी चालू असेलच, बत्तीस चौतीस छत्तीस अडतीस चाळीस पडत असतीलच, पण लेखीला तिकडं खूप मोठा इतिहास करता येतो हे लक्षात ठेवायचं. आणि मग ह्याच्यावरती सगळा दृष्टिकोन विचार करून पंधरा हजार तीनशे तेवीस प्रश्न सज्ज असलेली महाराष्ट्रात सगळ्यात मोठी पी डी एफ आपण तयार केलेली आहे. सो तुम्हाला जर हवे असेल तर या स्क्रीनवरती दिलेल्या व्हॉट्सअप नंबरवरती एकच मेसेज करायचा आहे. दोन हजार बावीस तेवीसला त्रेपन्न प्रश्न आलेले होते, यावेळी सत्तर पंच्याहत्तर ऐंशी प्लस प्रश्न हे पेपरला येतील हे शंभर टक्के सांगतोय. सो ज्याला ज्याला यावेळी वर्दी द्यायचं आहे, कारण की पुढची भरती ही सात हजार आठ हजार नऊ हजार असणार आहे दोन हजार सत्तावीस अठ्ठावीसला. सो ही त्यातल्या त्यात दुप्पट जागा आहेत, लक्षात ठेवा. यावेळी जर तुम्हाला वर्दी हवी असेल तर कोणत्याही परिस्थितीमध्ये एकच काम करायला लागतंय की आता या स्क्रीनवरती दिलेल्या व्हॉट्सअप नंबरवरती एकच मेसेज करा, घर बसल्या तिसऱ्या चौथ्या मिनिटाला पी डी एफ घर बसल्या मिळवून टाकायचे आहे. सो सर्व आदरणीय विद्यार्थ्यांना या नवीन पोलीस भरतीसाठी आपण शुभेच्छा देतोय आणि इथंच थांबतोय. तोपर्यंत धन्यवाद.